राजकारणात पुन्हा एकदा खळबळजनक चर्चा रंगली आहे. Congress चे नेते भास्करराव खतगावकर यांनी दावा केला आहे की Devendra Fadnavis लवकरच दिल्लीला जाणार असून उपमुख्यमंत्री अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री होतील. त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. अजित पवार आणि भाजप यांच्यातील समीकरणे तसेच दिल्लीत फडणवीस यांना दिली जाणारी जबाबदारी यावरून आगामी राजकीय घडामोडी निश्चित होणार आहेत. खटगावकरांच्या या विधानामुळे सत्तांतराच्या चर्चांना जोर आला आहे.
दादा एक सांगतो, माझं भाकीत केव्हाही ठरव खरं होतं बरं. मी अशोक चव्हाणांना म्हणलो होतो मुख्यमंत्री होतो तर झाले ते तुम्हाला माहिती. आणि अतिशय जबाबदारीने मी बोलतोय प्रतापराव दादा, मी पंधरा वर्ष दिल्लीमध्ये होतो आणि दिल्लीचं सेंट्रल हॉल तुम्हाला माहिती आहे. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये देशाच्या पूर्ण राजकारणाची चर्चा दिवसभर होत असते. जेवढे राजकीय विश्लेषक आहेत ते सेंट्रल हॉलमध्ये राहतात आणि राज्यांच्या राजकारणावर आणि देशाच्या राजकारणावर चर्चा करतात. काही माझे मित्र आहेत दादा, तिथं अशी चर्चा आहे, येणाऱ्या वर्ष दीड वर्षामध्ये Devendra Fadnavis दिल्लीला जाणार आहेत आणि मला विश्वास आहे की नरेंद्र मोदी त्यांना दिल्लीला घेतील आणि राज्याचं नेतृत्व करण्याची महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीनं आपल्याला संधी देईल असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि ते घडावं. मात्र मुख्यमंत्री झाल्यानंतर माझ्या अध्यक्षतेखाली नांदेडला सत्कारही घ्यावा अशी आजच तुम्हाला ॲडव्हान्समध्ये विनंती करतो.